अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे श्रावणातील दुसरा सोमवारी सोमवार. बघा, श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथ यांचे जे काही तत्व आहेत ते पृथ्वीवरती अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात आणि म्हणूनच आपण या काळामध्ये केलेले उपाय आणि जे काही व्रत सेवा करतो ते नक्कीच आपल्याला याचे पूर्ण फळ प्राप्त होते. अगदी आपल्या प्रत्येक हाकेला, प्रत्येक अडचणीला भगवान भोलेनाथ हे आपल्या समस्या नक्कीच दूर करतात. त्याचप्रमाणे बघा, श्रावण महिना हा अतिशय पवित्र असा महिना आहे आणि हा महिना पूर्ण महिना म्हणजे भोलेनाथांच्या सेवासाठीच समर्पित आहे. भोलेनाथांचा अतिशय प्रिय असा हा श्रावण महिना आहे. या महिन्यामध्ये पवित्र गंगेवरती स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे, पण प्रत्येक व्यक्तीलाच गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. मग आपण अगदी घरच्या घरीच स्नान केलं तरी देखील आपल्याला पवित्र गंगेचं पुण्य प्राप्त होईल अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या आणि प्रभावशाली अशा ह्या वस्तू टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला गंगेवरती आंघोळ केल्याचं पुण्य प्राप्त होईल. प्रत्येक सोमवारी बघा, आपण श्रावण सोमवार हा उपवास असतोच आणि त्यासोबतच आपण सेवा देखील करतो आणि त्याला जोड आपण जर उपायाची दिली तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच चमत्कारिक बदल घडून येतील. आता सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, जो काही समजा शत्रुत्रास आहे, ज्या काही जीवनामध्ये अडचणी येतात, एखादी आपली इच्छा पूर्ण होत नाही, त्या सर्व दूर होतील. अशी कोणती वस्तू आहे की ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहे, कशा पद्धतीने उपाय करायचा आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, खूप महत्त्वाची वस्तू आहे. उद्या आपल्याला अगदी शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आपल्याला आता उठल्यानंतर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जेव्हा आंघोळ करणार आहोत, तुम्ही जे काही आंघोळीसाठी पाणी घ्याल बकेटमध्ये, त्या पाण्यामध्ये आपल्याला या ज्या वस्तू आहेत त्या टाकायच्या आहेत.
बघा, ज्याप्रमाणे आपण भगवान भोलेनाथ यांचा अभिषेक करण्यासाठी पंचामृत वापरतो त्यामध्ये पाच प्रकारच्या वस्तू असतात. दही असते, साखर, मध, तूप. त्याचप्रमाणे आपल्याला अतिशय या पंचामृतामधलीच एक महत्त्वाची वस्तू आहे, ती आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. बघा, तुमच्याकडे जर समजा आता उपलब्ध असेल, शक्य होत असेल तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही टाका आणि जर तुमच्याकडे दही नसेल तर आपल्या घरातील आता दूध तर प्रत्येकाकडे असतंच, मग आपण जर एक चमचाभर दूध जरी टाकलं आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तरी देखील टाक चालेल. कारण की बघा, यानं काय होईल, आपलं पूर्ण शरीर जे आहे ते पवित्र होत असतं. आपल्या मनामधील ज्या काही नकारात्मकता, जे काही दोष आहेत, ज्या काही बाधा आहेत त्या देखील दूर होण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होते. तसेच बघा, उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला बेलाचं पान देखील टाकायचं आहे आणि तीळ देखील टाकायचे आहे. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात आणि तिळाची उत्पत्ती ही भगवान श्रीहरी विष्णू यांच्यापासून झालेली आहे. त्यामुळे आपल्याला चिमूटभर काळे पांढरे तीळ देखील आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता बेलाचं पानाचं जर म्हणताल तर भोलेनाथांना अतिशय प्रिय असं हे बेलाचं पान आहे. बेलाच्या पानाशिवाय त्यांची पूजाच पूर्ण होत नाही असं म्हटलं तरी देखील चालेल. तर बघा, आपल्याला या ज्या वस्तू आहेत त्या आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि तुमच्याकडे जर समजा असेल गंगाजल तर तुम्ही थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल देखील टाकू शकतात. याने बघा आपल्या जीवनातील नकारात्मकता, जे काही नजरदोष, ज्या काही बाधा आहेत त्या दूर होतील आणि आपल्या नशिबाची देखील आपल्या कष्टाला नक्कीच साथ मिळेल आणि आपल्या जीवनामध्ये नक्कीच अनमोल असे बदल घडून येतील. तर बघा, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.